खरा देवगड हापूस ओळखायचा कसा हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. देवगड आंब्याच्या नावाखाली अनेकांची फसवणूक होत असल्याचं देखील अनेक प्रकार घडतात. हेच प्रकार टाळण्यासाठी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संघामार्फत एक खास युक्ती वापरण्यात येते. देवगडमधून येणाऱ्या प्रत्येक आंब्यावर tamper proof U I D seal लावण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे बाजारात देवगड नावाखाली दुसराच आंबा विकणाऱ्यांवर जी आय प्रणाली कायद्यानुसार फौजदारी कारवाईची देखील तरतूद आहे. याबाबत जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
मंडळी, आपण ज्याची दरवर्षी अगदी आतुरतेने वाट पाहत असतो त्या आंब्याचा सीझन सुरू झाला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस आंबा घ्यायला जातो तो हापूस मिळावा या अपेक्षेने, मात्र बऱ्याचदा आपली फसवणूक होते. आपण जो आंबा घेणार आहोत तो खरोखर देवगड आहे किंवा नाही हे ओळखण्याची एक साधी सोपी पद्धत यांनी विकसित केलेली आहे. जाणून घेऊयात काय पद्धत आहे. तुर्तास माझ्या हातात जो आंबा दिसतोय त्याच्यावरती एक स्टिकर लावलेला आहे. हे स्टिकर नेमकी काय भानगड आहे आपण, अ, सांगा जरा मला.
सहकारी संस्थेने या वर्षीपासून यू आय डी हे टॅम्पर प्रूफ सील्स आहेत. त्याच्यावर तुम्ही बघितलं प्रत्येक आंब्याला सेपरेट नंबर मिळतो आणि ह्याचं ऑथेंटिकेशन आपण सिम्पल व्हॉट्सॲपवर बसवलं आहे. आता ह्याच्यावर म्हणलं की तर check if original send hi to. आता या आपला जो नंबर आहे nine one six seven six six eight eight nine nine, ह्याला तुम्ही या कोडचा फोटो पाठवायचा आहे. कोडचा फोटो पाठवला की सिस्टीम तुम्हाला ह्याच्यात जसं दाखवलंय तसं म्हणते की please enter two hidden digits, म्हणजे प्रत्येक कोडच्या मागे दोन डिजिट हिडन आहेत. आता आपण हे बघितलं, आता हिडन डिजिट काढण्यासाठी आपण हा को हे काढायला गेलात तर हे स्टिकर ऑटोमॅटिक दोन तुकड्यांमध्ये तुटतं आणि हे प्रत्येकाच्या मागे एक सेपरेट कोड आहे. आता हा कोड आपण या सिस्टीमला पाठवला की ही सिस्टीम आपली बॅकएंडमध्ये वाचते आणि हा कोणत्या शेतकऱ्याला इश्यू केला आहे कोड, त्याचं काय नाव आहे, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर काय, त्याचा जी I number काय, कोणत्या गावाचा आहे, हे त्याला समजतं. कोड्स आपण देवगडमधले जे जी I registered शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांची झाडं आणि त्यांच्या झाडाची येणारी प्रोडक्शन कॅपॅसिटी तितक्याच व्हॉल्यूममध्ये आपण त्यांना इश्यू केलेले आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, Zee चोवीस तास, पुणे.